नमस्कार, मी गिरिजा मोहन भुमरे, छत्रपती संभाजीनगर येथून पुरोगामी स्त्रीवादी साहित्य संमेलनामध्ये यांना वंदन करून मी माझ्या कवितेला सुरुवात करते. माझ्या कवितेचे शीर्षक आहे, माझ्या कवितेचे शीर्षक आहे लढा नारींनो. जीव लावते ती सर्वांना, जीव लावते ती सर्वांना स्वतःच्याही जीवापेक्षा, जीव लावते ती सर्वांना स्वतःच्याही जीवापेक्षा, तरीही समाजामध्ये का होते तिचीच उपेक्षा, तरीही समाजामध्ये का होते तिचीच उपेक्षा, का करते ती विश्वास, का करते ती विश्वास वासनांध लोकांवर, का करते ती विश्वास वासनांध ढोरांवर, शाहूपणाच्या मागे दडलेल्या, शाहूपणाच्या मागे दडलेल्या निष्ठुर कपटी चोरांवर. स्त्रियांची असुरक्षितता, स्त्रियांची असुरक्षितता आली सतयुगापासून, स्त्रियांची असुरक्षितता, स्त्रियांची असुरक्षितता, स्त्रियांची असुरक्षितता आली सतयुगापासून. कितीदा दिली अग्निपरीक्षा, कितीदा दिली अग्निपरीक्षा तिने रावणांच्या छळाला त्रासून. किती झाले वस्त्रहरण, किती झाले वस्त्रहरण, नाही धावला मदतीला कान्हा, किती झाले वस्त्रहरण, नाही धावला मदतीला कान्हा. विकली गेली जनता सारी, नाही फुटला कुणालाही पाना, विकली गेली जनता सारी, नाही फुटला कुणालाही पाना. म्हणून म्हणते, म्हणून म्हणते सावरा बायांनो, म्हणून म्हणते सावरा बायांनो स्वतःसाठी काढा वेळ, म्हणून म्हणते सावरा बायांनो स्वतःसाठी काढा वेळ, मजबूत बनवा मनगटाला, बंद करा लंगडी फुगडीचे खेळ, मजबूत बनवा मनगटाला, बंद करा लंगडी फुगडीचे खेळ. नाही येणार राम आता, नाही येणार राम आता, जरी झाले सीताहरण, नाही येणार राम आता, जरी झाले सीताहरण, ढाल बनून लढा नारींनो, ढाल बनून लढा नारींनो, स्वतःच करा स्वतःचे तारण, स्वतःच करा स्वतःचे तारण. धन्यवाद.